तुम्ही जर आपल्या Sahyadri Maza News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हा.
भुमरे साहेब, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
भाऊसाहेब, हे मी जरा मुंबईला चाललो होतो, इथं नगरला थांबलो होतो.
हम्म.
माझे ना पैसे संपले होते नेमकं आहे ना, म, इथं मला आहे ना, मी इथं आमदार साहेबांचं ऑफिस आहे, तनपुरे म्हणून प्राजक्त दादा.
नाही, आपण नाही बोलणार त्यांना. आपण कसं काय बोलणार त्यांना?
मी त्यांच्याकडून हजार रुपये उसने घेतले असते.
नाही, आपण नाही बोलत.
तुम्ही सांगा ना साहेब, ते तसे देणार नाही, ते म्हणजे फोन लावा.
अरे मी नाही बोलणार, तुला हे सांगतो, मी नाही बोलणार त्यांना.
साहेब द्या ना, आम्हाला लय अडचण आहे, मी घ- कसं जाणार मुंबईला?
अरे मी नाही बोलणार आहे अशा गोष्टी काय.
मग साहेब फोन पे करता का मला?
नाही बा, फोन पे नाही, काही नाही.
बरं बरं चालेल, ठीक आहे, बघू तुम्ही साहेब काहीतरी करतो.
हा, करे असं नसतं जमत असं. मी कशाला तिथे करू नका ना अपमान.
बरं बरं चालेल, बघा जमलं तर करा ना मग. पाचशे तरी करा साहेब.
नाही. अरे नाही रे बाबा, मी कशाला बोलतो, असं काय बोलतो तू?
बरं ठीक आहे, जाऊ दे. तुम्हाला मतदान करणारच नाही मी आता परत कधीच.
अरे नको करू ना, तुला म्हणलो का कर म्हणून?
हा जाऊ दे, मी उद्धव साहेबांच्या सेनेला करीन.
जाय जाय तिकडे, कुठं करायचं कर. हे कोणते धंदे शिकवतो तू मला?
हा, असं कुठं असतं का, पाचशे सुद्धा द्यायना.
काय एक दिवस तो मला रात्री.